आता काय टाकलंय बघ की तिला.
उरकतोय तिला, हे झाडावं लागल इथलं आधी.
हो मग.
मारती पण बाया मला ही.
नाही मारत तुला.
ही अंगाव बाया. मग काय तिचा काय भरोसा आहे. वाडा तिथं आणलेलं संपलं काय का सगळं?
आहे की ती संपलं त्याचं आबाने आणलं परत. परत दादानं आणलं.
होय का? नाही नाही, तीच की तीच आपण आणलेलं. हो कशी बघते, आहे का आहे का?
चला इकडे इकडे इकडं काय साप हाय का? एक रपटच लावा वाटतो.
चल की पाणी प्यायला बाय.
चल.
ही आमची म्हस आणि ही आमची मम्मी.
अरे कसं होतंय? आला बाय.
आली तिला लय मस्ती आली.
ही पाणी मुकाट्यानं तर तुला तिरक्या नजरेनं बघतीय.
हा तो की मारायसाठी.
मारायसाठी बघ की डोळा केवढा फसाडती.
हा बाग.
जा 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 तिच्याकडे जा. पाणी पी आपलं मग जा.
नकोय बाया, मारल लय.
तिकडे या बाया मोर. चल. पी, चल. असं निवड दावा लागतो तेव्हा येते त्या मोर. काय नाही फिरतोय म्हणा, हाय का ना?
या.
नको घेऊ. अगं पी पाणी धर रे.
काय करतो बाला, ये की.
धर ये तुला धर मासे.
पोरी माझी.
उडत.
काय करतो बाला, आजारी तू? आजारी आहे?
हा.
काय होतं तुला?
खोकला.
खोकला होतोय वय. आणि अजून? अजून अयो ताप पण आलाय
ताप.
ताप खोकला थंडी.
या पिल्लूला.
धर बाय, चल.
अगं बया. घरी चाललाय का?
हा.
कुठं दिसतो का?
तुझ्या चमच्यात मग आली.
चांगला दिसतो का ह्याच्यात?
हो.
दिसतोय की. अगं बाया.
अगं इकडं चल की, काय मेंदू बघडलाय काय हिचा फार? हा.
शिव्या नो देणे नाही.
मेंदू बिघडलाय तर काय झाला हिचा?
हो की तर झाडलं नाही काय बाया, लय गाणं केलाय.
नाही काय ना काय काढ की.
तू
हा गाणं झालाय म्हणते गाणं.
झाडलं नाही काय नाही.
अगं दाडकी बाय दम जरा.
ती मारतीच बाया, तिच्या खालचं झाड आहे सुद्धा लय. तेव्हा तर आयण्याला धरून काठीनं धरून झाडलं होतं मी एकदा.
काठीला धरून जायचं का तिला धरून? ती आली बघ.
काट मट्टू शिजलाय का बघू मट्टू. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्यात मटण आणि रविवार असल्यामुळे आमच्यात आज मटण केलेलं आहे. ते पण आपण मटण घेतलेलं आहे बोकडाचं. कारण आज तुम्ही म्हणसाल की मी हा व्हिडिओ कधी पण पोस्ट करते, पण कसं राहतं की मला रविवारचाच व्हिडिओ काढायला टायमिंग असतो, त्यामुळे मी हे व्हिडिओ रविवारचेच शूट करून ठेवत असते आणि मला जसा वेळ मिळेल तसे मी ते व्हिडिओ पोस्ट करत असते. ज्यावेळेस आमच्यात मटण केलं जातं त्यावेळेस फिक्कं मटण पण काढून ठेवलं जातं, कारण फिक्कं मटण आबाला आणि मला खूप आवडतं. तर तुम्ही पण मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या घरामध्ये फिक्कं मटण कुणाला कुणाला आवडतं आणि तुम्ही असं काढून ठेवता का फिक्कं मटण. गावतो का तुला? राहून दे आता, अगं बोट घालून त्याच्यात.
नाही, बोट नाही घालत.
मग कशाला काढती तू? जा शिजलंय ना?
चिजला.
मग आता नाही ना काय गरज हे करायची. थोडं फिक्कं ठेव आपल्याला.
हो हो, पिकत तो.
राहू दे, का उघडती तू?
ही मटण हुडकतीये.
फेवरेट फेवरेट पार्ट का?
लय छान मटण आहे अहो, काय सांगायचे.
हिला लयच आवडलंय. ठेव काढून साईडला.
हवा का का, हे आवडीचा नंग आहे.
काळी जाई का?
हो.
ठेव काढून साईडला.
नाही नाही, असून त्यातच.
का?
नाही नाही, तसलं काय नाही. असं नाही आवडून निवडून कुणाला नसतं द्यायचं. जेवण आहे काय ते गोड.
पंक्तीच्या जेवणासाठी नाही, आपल्यालाच खायला, मलाच खाऊ वाटलेला.
गोड भात.
हो.
मग ती फात्यापुरता पांढरा करून दे.
कर की मग, देवापुरता पांढरा कर.
देवाला पांढरा आणि माणसाला गोड.
हम्म.
हा.
काजू बदाम थोडस टाकायचं त्याच्यामध्ये.
हे बाया, ते तुझ्या हातानं कर.
<laughs> तूच करायचंय.
आता बदाम नाही, काजू नाही, काय आपल्याला कळत नाही तसलं. मस्त आहे, घरातलं आहे, पुढंची पुढं आहे इथं.
हाय की. हम्म.
पण ती तसलं सतरा शिदाचा लय राग आहे तुम्हाला.
तुला नुसतं भाकरीन कालवण.
हा, धप्प्या धोड रपसप कालवण आली उबाळी कीच खायचं.
नुसतं भाकरीन कालवण, दुसरं काय? हो हो का, हो का, यांना कसं आलंय
आहे. हो का, हो का, ह्यांना कसा गाढव उडी आली. हो का, हो का.
अगं चाव ग, चावती का मला? चावती ग, चावती ग, चावती.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
फोन आला.
हे आहे लोभन जाळण्याचं भांडं. त्याच्यामध्ये आपण आता थोडेसे कोळसे घेणार आहे आणि कोळसे टाकून थोडंसं त्याचं अंगार तयार करणार आहे, जेणेकरून की आपण घरामध्ये आपल्या लोभनचा धूर एकदम वास घेतल्यानंतर एकदम प्रसन्न वाटतं. तर आता हा जो आहे तो आपण एकदम अंगारा बनवून घेतला आहे. आणि तसं पण असं पण आम्हाला देवाला करायचंच होतं, त्याच्यामुळं देवाच्या त्या गोष्टी मी नाही तुम्हाला सांगत, पण देवासाठी आम्हाला हे करायचंच होतं, त्याच्यामुळे मी हे केलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आता मी घेऊन चाललेले आहे आणि आता आम्हाला देवासाठी फात्या द्यायच्या आहेत, तर त्यासाठी ही तयारी माझी चालू आहे.
बस का असं बस.
हे कुठे गेलं?
तिथं बस पुसायचं आता.
नाही, ते पण हातरायचं. आणि बाहेर बोलू.
हा, रुखसानाला बोलावले म्हणा. हा बनायत ना आता. हातार अख्खाच.
हा.
हातार की अख्खाच.
उदबत्ती आहे का बघ. हा.
मटण काढ.
सांगू काय? वा रे वा.
थोडंच ठेवलं, शिजलं की ग मटण.
हम्म.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला हा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, कारण मला तरी निदान
आता काय आबा खात्याला फिक्कं थोडं, मी थोडं खाईल.
इकडे ध्यान ठेवावं लागेल.
वेगवेगळ्या लोकेशनवर जाऊन ब्लॉग बनवायला नाही जमत, पण मला जसं जमतं तसं मी ब्लॉग माझे कंटिन्यू करते. तर तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा की मी अजून आणखीन कशावरती ब्लॉग बनवला पाहिजे.
वास येईल थोडं.
बस का?
हम्म.